उत्साहात पार पडली पंढरपूर वारी. दुसऱ्या टप्प्यातील वारीसाठी भाविकांचे उत्साह सिगेला. आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या संकल्पनेतून आयोजित केलेल्या पंढरपूर वारीसाठी यंदा दोन विशेष रेल्वेची व्यवस्था करण्यात आली. ग्रामीण व शहरी असे याचे विभाजन करण्यात आले आहे. त्यापैकी पहिल्या टप्प्यातील ग्रामीण भागातील वारी मोठ्या उत्साहात पार पडली. आज विशेष रेल्वेच्या साहाय्याने भाविकांनी चाळीसगावात आगमन केले. यावेळी वारकऱ्यांनी पंढरपूर वारीबाबत आपल्या प्रतिक्रिया नोंदवली आहे. पहा याबाबतचा विशेष वृत्तांत.
मंगेश दादांनी खूप व्यवस्था केली. मंगेश दादांसारखा माणूस शोधून सापडणार नाही. मंगेश दादा ते असे आमदार आहेत, आजपर्यंत असा आमदार नव्हता आणि अजून पण नाही आहे आणि याच्या पुढे सुद्धा होणार नाही. लोकांनी मंगेश दादांची साथ सोडली नाही पाहिजे. वास्तविक बघायला गेलं मी तर दुसऱ्या गावाची आहे, पण तरी मला अनुभवायचं होतं मंगेश दादांसाठी. मी आली तेवढ्यासाठी ट्रिपला आली मी, पण खूप व्यवस्था केली मंगेश दादांनी.
दादांनी खूप आमची सेवा केली आहे. आम्हाला झोपायला बसायला जागा मिळाली. आम्ही सही सलामत घरी आलोय.
त्यांनी ही जी पंढरपूरची वारी केलेली आहे ती वारीसाठी त्यांचं जे नियोजन होतं ते अतिशय खूप चांगलं होतं आणि त्यांच्या नियोजनमध्ये त्यांचं जे टार्गेट होतं त्या टार्गेटपेक्षाही जनतेने खूप साथ त्यांना दिलेली, म्हणजे अधिक 1000-2000 लोक जास्तीचे आलेले त्यांच्या नियोजनापेक्षा आणि सगळ्या वारकरींनी त्यांना चांगली साथ दिल्यामुळे त्यांचं नियोजन छान सक्सेस झालेलं आहे. आणि मंगेश दादांनी जे काही आमचं राहण्याचं मठ होतं शनी मठ, तिथेही चांगली त्यांनी व्यवस्था केली आणि त्यांनी कोणालाही त्रास होऊ दिला नाही. प्रत्येक बुगीमध्ये येऊन त्यांनी प्रत्येकाशी संपर्क केलेला आहे, प्रत्येकांची चौकशी केलेली की तुम्हाला कोणाची काही अडचण असेल ते मला सांगा, मनमोकळेपणाने बोला असं त्यांनी सांगितलेलं आहे.
सुपर झाली आमची यात्रा. खूप खर्च केला दादांनी. एवढा प्रवाशांसाठी जेवण खावण सगळी व्यवस्था होती. आराम करायला झोपायला सगळी जागा होती. दर्शन बी झालं.
निमित्त मात्र जरी असले तरी आज त्यांच्या कारणास्तव आमचे हात पांडुरंगाच्या चरणी लागलेत आणि आम्हालाही दर्शन घेण्याचा लाभ मिळाला. अशीच ही वारी त्यांनी चालू ठेवावा, त्यांना अशीच त्यांची उत्तरोत्तर प्रगती हो आणि असेच आमदार आम्हाला पुन्हा पुन्हा लाभो. आणि ह्या आमदारांचा आदर्श बाकीच्या आमदारांनी घेऊन जसं रायगड वारी किंवा पंढरपूर वारी आहे अशा चांगल्या कामात करावा आणि आपल्यापासनं चार युवक निर्व्यसनी होतील किंवा आपल्या घरातील वडीलधाऱ्यांना देवदर्शन होईल, हा हेच उद्दिष्ट ठेवून ह्या अशा वाऱ्या कराव्या अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.